शुभविवाह या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, आजच्या विशेष भागामध्ये खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. रागिणी आत्या यांनी भलतंच नाटक चालू केलेलं आहे आणि त्यांना चांगल्याच प्रकारे साथ देताना दिसतोय आकाश. आता आकाशवर भूमीसुद्धा खूप चिडलेली आहे, कारण भूमीवर आकाश प्रेम करत असूनही त्याला जी काही रागिणीच्या प्रेमाबद्दलची पट्टी डोळ्यावर बांधलेली आहे त्यामुळे घरात एकच वाद होणार आहे. कारण रागिणी आत्यांच्या पदावरून त्यांच्या ऑफिसमध्ये भांडण झालेलं असतं आणि रागिणी आत्यांनी आता त्याचा मोठा कांगावा केलेला असतो. ते आता आकाशला म्हणत असतात की ऑफिसमध्ये जे काय झालं ते खूप चुकीचं झालं आणि आता आकाशला सुद्धा ही गोष्ट मान्य नसते. तो म्हणत असतो की आता काहीही करून ऑफिसमध्ये जाऊन आपण ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायला हवा आहे, कारण माझ्या आत्यांना ह्यामुळे किती त्रास झाला. आज ते हे विसरताय का ही कंपनी माझ्या आत्याने उभी केली आणि माझी आत्या म्हणजे माझ्या आईच्या जागेवर आहे, तेव्हा तिचा असा अपमान नको व्हायला हवा होता. मग भूमी म्हणत असते की हो आकाश, मला तुम्हाला काय म्हणायचं आहे की कंपनीमध्ये एवढं सगळं झालं पण त्याच्यामागे काहीतरी प्रॉब्लेम म्हणजे काहीतरी नक्कीच कारण असेल ना, कारण असल्याशिवायच काहीतरी होऊ शकतं ना. असं कारण नसताना कोणी कशाला कोणावर आळ घालेल. तेव्हा आता राघव म्हणत असतो की भूमी, तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे, तुला काय म्हणायचं आहे? म्हणजे माझ्या आत्याने ऑफिसमध्ये काही न करता जर ऑफिसच्या स्टाफमध्ये लोक माझ्या आत्याचा अपमान करत असतील तर हे चुकीचंच आहे ना. तेव्हा आता मी योग्य ॲक्शन घेणार आहे आणि बघतोच ते कोणी माझ्या आत्यांना त्रास दिला आहे. पण आता तू काळजी करू नको. इकडे लगेच रागिणी ही रडायचं नाटक करत असते, ती पूर्ण कांगावा करून घरच डोक्यावर घेते. तिचा हा पूर्णपणे प्लॅन असतो आणि हे काही आकाशच्या लक्षात येत नाही आहे. मात्र भूमीला हे पक्कं माहीत असतं की आत्यांना पद मिळवण्यासाठी ती ही धडपड करते आहे, पण आकाशला मात्र हे कधीच कळणार नाही हेच दिसते. कारण आकाश हा वेळोवेळी वेळी असंच म्हणत असतो की आत्या, तुम्हाला तुमचं पद मी लवकरच पूर्ण करून देईल, तुम्ही माझ्या आईच्या जागेवर आहात आणि मला हे सहन होत नाही आहे. खरंच मी तुमच्या ऑफिसच्या वतीने तुमची माफी मागतो, हे खूप चुकीचं झालं आहे. आज जिने कंपनी उभारली आज तिलाच तिथे येण्यासाठी असं काही ऐकावं लागतं, हे किती चुकीचं आहे. तेव्हा आता त्याला कळत नसतं, म्हणून आता सर्वजण निघून जातात आपापल्या रूममध्ये. इकडे भूमी ही किचनमध्ये काम करत असते आणि मानसी तिथेच असते. तेव्हा मानसी म्हणते की भूमी, हे काय चाललं आहे ह्या घरामध्ये? आकाशला कळत का नाही आहे घरात काय चाललं आहे ते? तो इतकी बाजू का घेतो रागिणी आत्यांची, त्याला माहिती नाही आहे का स्वभाव? तेव्हा भूमी म्हणते की मला आधीच कळालं होतं हे असंच होणार आहे, कारण त्याने 2 दिवसाआधीच मला चॅलेंज केलं होतं की मी नाही ना माझं CEO पद मिळवून दाखवलं तर नावाची रागिणी नाही आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण पूर्ण वेळ असंच केलं. तरी मी आकाशला म्हणत होती की ऑफिसमध्ये जाऊन एकदा कन्फर्म तरी करूया ना की आत्यांबरोबर नक्की झालं आहे काय. त्याला खरं खोटंसुद्धा करायचं नाही आहे, पण आपल्याच मनाने तो रागिणी आत्यांचं ऐकून सर्व नुकसान करत आहे. तेव्हा मानसी म्हणते की किती चुकीचं आहे ना, आकाश भाऊजी तुमच्यावर इतकं प्रेम करत असूनसुद्धा त्यांना आता त्यांचं किती झुकतं माप आहे ना रागिणी आत्यांबद्दल, पण त्यांना हे कधी कळणार? तेव्हा भूमी म्हणते की त्यांना हे कधीच नाही कळणार, कारण एक वेळेस ते आत्यांवर विश्वास ठेवतील पण माझ्यावर अविश्वास दाखवतील. तेव्हा आता हा पूर्ण प्लॅन आहे रागिणी आत्याचा, कारण मला माहिती होतं त्यांना ते पद हवं होतं आणि त्या प्रॉपर्टीसाठी कोणत्याही थराला जातात, यात काही नवीन आहे का? पण आकाशला ते कधीच कळत नाही आहे. तेव्हा आता मी आकाशचा विश्वास कसं जिंकू हेच मला कळत नाही आहे. पण त्या दोघींचंही बोलणं आकाशने ऐकलेलं असतं, म्हणून आकाशचा खूप संताप होतो. तो लगेच भूमीला पाहून म्हणतो की भूमी, तू आत्ता काय म्हणालीस रागिणी आत्याबद्दल? तुला त्यांच्याबद्दल इतकी आढी का आहे? तेव्हा भूमी म्हणते की मी कुठे काय म्हणाली, पण जे खरं आहे तेच बोलत आहे ना मी. अहो तुम्ही एकदाही कन्फर्म नाही केलं, त्या बोलल्या आणि तुम्ही ऐकलं आणि लगेच घरात कांगावा केला. मला एवढंच म्हणायचं होतं की ऑफिसमध्ये नक्की त्यांच्याबरोबर काय झालं आहे, कोणत्या समस्येमुळे ते इतक्या डिप्रेशनमध्ये गेल्या, याचा आपण निदान कन्फर्मेशन तरी घ्यायला हवं होतं ना. तेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये आला असता तर बरं झालं असतं, खरं खोटंही झालं असतं ना. पण आकाश म्हणत असतो की त्याची काय गरज आहे, रागिणी आत्या माझ्याशी कधी खोटं बोलत नाहीत आणि त्या माझ्या आईच्या जागेवर आहे. जर त्यांनीच उभ्या केलेल्या कंपनीमध्ये जर माझ्या आईचा अपमान होत असेल तर ते मी कसं सहन करणार? आणि तुला काय जाते, रागिणी आत्याबद्दल असं बोलायचं नाही आणि याद राख, याच्या पुढे मी एकही शब्द ऐकून घेणार नाही त्यांच्या बाबतीतला. तेव्हा आता भूमी, तू वाटेल ते बोलत जाऊ नकोस. आज मी ऐकले आणि मी तुला स्पष्ट सांगतो, मला CEO पद पुन्हा द्यायचे त्यांना, त्याच्यामुळे मी आता ऑफिसमध्ये जाणार आणि त्या खुर्चीवर त्यांना बसवणार. तेव्हा आता भूमीला मोठा धक्काच बसतो, कारण आकाश भूमीच्या ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही हे तिला कळतं. तेव्हा आता मानसी आणि भूमी पुन्हा आता आकाशबद्दल बोलू लागतात की बघितलं ना वहिनी काय चाललंय यांचं, हे बिलकुल माझं ऐकून घेत नाही. नुसतं यांना ऑफिसमधल्या गोष्टीचं खरं खोटं करायचं म्हटली तर हे इतके संताप करतात. तेव्हा आता मला पूर्णपणे माहिती आहे की रागिणी आत्या कसे करून हे CEO पद यांच्यापासून बळकावतील, यांना फसवतील आणि यांना कधी कळणार आहे तेच तर कळत नाही आहे मला. तेव्हा आता घटस्थापनेचा कार्यक्रम असतो घरामध्ये आणि रागिणी आत्यांनीच घट स्थापलेला असतो. त्यानंतर तिथे गुरुजी येतात आणि ते म्हणतात की आता ललिता पंचमीला एक कुंकवाचा करंडा मी देणार आहे आणि तो करंडा आता सर्वात आधी जो उचलेल त्यालाच आता त्या ऑफिसमध्ये CEOचा मान मिळणार आहे, कारण आकाशने त्यांना सर्व घरातील गोष्ट सांगितलेली असते आणि म्हणूनच त्यांनी हा उपाय शोधलेला असतो. तेव्हा आता रागिणी आत्या तर सर्वात पहिले तयार होऊन ऑफिसमध्ये जातात. ललिता पंचमीच्या दिवशी त्याच करंडा उचलतात आणि ऑफिसमध्ये गेल्यावरती भूमीला दाखवायचं असतं की मी यांच्या आधी ऑफिसमध्ये पोहोचून त्या CEOच्या खुर्चीवर बसेल, मग बघतेच मला कोण उठवतं, असा भूमीचा प्लॅन असतो. मात्र रागिणी आत्या ह्या भूमीच्या अगोदरच त्या खुर्चीवर बसतात आणि आता एकच भांबळ उडते, कारण भूमीचा जो प्रयत्न असतो तो फसलेला असतो. इथे आता रागिणी आत्या जिंकलेल्या आहे. तेव्हा आकाशने सुद्धा त्यांना CEOचं पद पुन्हा मिळवून दिलेलं आहे. तेव्हा आता ऑफिसमध्ये काय काय होत राहणार, रागिणी आत्या आता काय काय कांड करणार हेच आपल्याला पाहायचं आहे. पण आकाशला मात्र हे अजूनही कळलेलं नाही आहे की रागिणी आत्या त्याला फसवते. तर प्रेक्षकांनो, भूमीचा प्लॅन मात्र इथे अयशस्वी झाला आहे. ती पूर्णपणे खचून गेलेली आहे, तिचा खूप संताप झाला आहे. रागिणी आत्यांना असं खुर्चीवर बसलेलं पाहून तिचा मनस्ताप झालेला आहे. तर प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका शुभविवाह. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहायला विसरू नका शुभविवाह. शुभविवाह या मालिकेव्यतिरिक्त अजून तुम्हाला कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे रोज तुम्हाला त्याचेही अपडेट्स ह्या चॅनलवर सर्वात आधी पाहायला मिळतील. मग वाट कसली पाहताय प्रेक्षकांनो, नवीन असाल तर आत्ताच आवाज मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.